2 वर्ष एकटेच सर होते, पण त्या गावाचं आणि शाळेचं स्वरूप सरांनी पूर्णपणे बदलून टाकले. आजही तुम्ही बामणी शाळेला जर कधी गेला
यांचं स्वागत आपल्या ग्रामपंचायत व शालेय समिती अध्यक्षाच्या वतीनं व सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचं झालेलं आहे. मी सर्व गावकऱ्यांच्या वतीने व सर्व पालकाच्या वतीने यांचे खूप खूप आपल्या गावामध्ये स्वागत करीत आहे. गावकरी इतके चांगले आहेत आमचे, जरी मान सन्मान काय आता जे काय आता आमच्या तुमच्या माध्यमातून जे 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 ज्यावेळेस तुम्हाला गरज पडेल, आमच्या गावात एक टीम गावकऱ्याची असते, कुठली गरज पडत असेल, जरी आमच्या गावात त्या पालकाचे शिकत नसलेले विद्यार्थी, त्याच्या व्यतिरिक्त बी आता एक पालक एक गावातले तुम्हाला या ठिकाणी सहकार्य लाभणारच आहे त्यांचं.
बोलण्यातून आम्हाला जाणवलेली आहे. गावकरी प्रेमळ आहेत. म्हणजे सगळे आपण भात पूर्ण शिजला का नाही हे पूर्ण असं उचलून पाहत नाही, तर शीतावरून भाताची परीक्षा होते. त्या पद्धतीनं 2 दिवसामध्ये जे जे नागरिक आम्हाला भेटले त्यांच्या बोलण्यावरून वागण्यावरून असं लक्षात आलं की गावातील लोक खूप प्रेमळ आहेत, सज्जन आहेत आणि हाक दिल्यानंतर म्हणजे हाकेला ओ देणार आहेत हे आमच्या लक्षामध्ये आलं. आणि ज्या ज्या ठिकाणी गावकऱ्यांचं शाळेला सहकार्य असतं ती शाळा निश्चितच पुढे जाते. या पद्धतीने शाळेच्या विकासासाठी सगळ्यांनी थोडं थोडं जर सहकार्य केलं तर शाळेचा विकास हा निश्चितच झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या प्रसंगी आमचे मुख्याध्यापक गव्हाणे सर आणि मी या दोघांच्या वतीनं मी या ठिकाणी सर्वांच्या समक्ष अशी ग्वाही देऊ शकतो की आज आपल्या शाळेमध्ये 15 विद्यार्थी आहेत. मी जरी विद्यार्थी 15ची संख्या पुढच्या जूनमध्ये 17 जरी झाली तरी माझं काम किंवा आमचं काम सकारात्मक आहे असं मी मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. यानंतर आमचे मुख्याध्यापक गव्हाणे सर यांना विनंती करतो की त्यांनी पुढील मार्गदर्शन करावं.
धन्यवाद मोरे सर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिलराव जोगदंड, त्यानंतर आपले लाडके सरपंच जोगदंड साहेब. आता मला सगळ्यांची नावं पाठ नाहीत, त्यामुळे थोडंसं भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष आदरणीय जोगदंड साहेब आणि तुम्ही सर्व जमलेले गावकरी आणि माझ्या चिमुकल्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी आम्ही 9 तारखेला इथं आलो, आल्यानंतर खरं तर आम्हाला म्हणजे अपेक्षित असं होतं की बाबा कोणतरी येईल, आम्हाला कोणते सर बघायला येतील, बोलायला येतील, परंतु आम्हाला थोडा यायला उशीर झाला. आणि ज्याच्या त्याच्या आता आपण सगळे शेतकऱ्याची माणसं आहोत, शेतकरी माणसं आहोत, शेतीचे कामं आहेत, उघाड पडली होती, त्यामुळे सगळेजण शेतीमध्ये वगैरे गेले होते. परंतु आज तुम्ही जो आम्हाला अनपेक्षित धक्का दिलाय सत्कार करून, खरंच आम्ही नशिबान आहोत, भाग्यवान आहोत की इतक्या चांगल्या गावामध्ये आणि इतक्या चांगल्या लोकांमध्ये आम्हाला इथून पुढे किमान 5 वर्षे सेवा करण्याची संधी मिळणार आहे. आणि कालही सरपंच साहेब आले आणि त्यांनी शब्द दिला की आम्ही थांबणार नाही. तुम्ही पाहिलं असेल, आज सकाळी आम्ही 8 वाजता इथं हजर झालो. 8 वाजता कोण होतं बघितलं, अध्यक्ष होते. म्हणजे 8 वाजता आम्ही आलो इथे, 2 तास अगोदर आलो. कालपासून आम्ही स्वच्छता मोहीमच राबवली, कारण अस्ताव्यस्त सगळा कारभार हे आम्हाला काही न पटणारी गोष्ट आहे. आपण आपलं घर आपण स्वच्छ ठेवतो, आपली शाळा स्वच्छ ठेवली पाहिजे. मारुतीचं मंदिर आहे आणि हे ज्ञान मंदिर आहे. देव मंदिर आणि ज्ञान मंदिर हे दोन्ही मंदिरं स्वच्छ टापटीप असली पाहिजे, बरोबर आहे की नाही?
बैल बांधू नका म्हणाले की.
नाही नाही, आपल्या गावकऱ्याचं काम आहे, बैल बांधू नका म्हणून.
तर ह्या गोष्टी करत असताना मला जाणवलं की तुम्ही आम्ही काम सुरू केलं की आपण पण काम सुरू केलं. पाठीमागून इथे सायकल वगैरे लावलेल्या होत्या, त्या आम्ही दुसऱ्या दिवशी येईपर्यंत उचलून नेल्या, त्याबद्दल मी त्यांचं खरंच आभार मानतो. आणि जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही जो आमचा आज सत्कार केलाय, हा सत्कार नसून आम्हाला पुढील 5 वर्षे आपल्या गावात सेवा देण्यासाठी तुमची प्रेरणा आहे, आशीर्वाद आहे, असं मी या ठिकाणी मानतो. आणि खरं तर बाहेर पाऊस चालू आहे, वरुण राजाचा आशीर्वाद सगळ्या शेतकऱ्यांवरती पडतो आहे आणि तुम्ही आमच्या फुलांचा आशीर्वाद आम्हाला दिलेला आहे. खरं म्हणजे हे काम करत असताना बघा, आपल्या एखाद्या छोट्याशा कृतीने समोरच्याला जर आनंद मिळत असेल तर ते आपण केलं पाहिजे आणि आपण करूया. आणि परत एकदा मी सांगतो की तुम्ही जो आमचा मान सन्मान केला त्याबद्दल मला खूप आनंद झाला, आम्हा सगळ्यांना दोघांनाही खूप आनंद झाला. आपण जे काही कष्ट घेण्याची तयारी करतो, आमची मानसिकता आहे की आता आपल्याला इथं जाऊन काहीतरी अफाट काम करायचे, अफाट काम करायचे म्हणजे वलंगवाडीची काल एकाने आमच्या दोघं तिघे मित्र आहेत, अरे कुठे बदली झाली सर तुमची? तर एक जण हसता हसता म्हणलं सर वंगळवाडीला झाली, वलंगवाडीऐवजी वंगळवाडी. मी म्हणलं अरे बाबा वंगळवाडी नाही, तिला चांगली वाडी आणि वलंगवाडी म्हणून आम्ही प्रसिद्ध करू, हे त्याला त्या शिक्षकाला सुद्धा आम्ही सांगितलं. म्हणजे ते एक गमतीने म्हटला तो. तर त्या पद्धतीने तुम्ही आम्ही म्हणून गावकरी शिक्षक आणि विद्यार्थी म्हणून आपण या शाळेचा कायापालट करू. बंद पडत आलेली शाळा ही 15वर पटसंख्या आहे, आज पहिलीला एकच विद्यार्थी आहे, दुसरीला एकच आहे, हे काही आपल्या गावाला शोभणारी वस्तुस्थिती नाहीये. त्याच्यासाठी आपण प्रयत्न करून या शाळेमधला आज 15चा पट सर 17 म्हणतायत, तर माझ्या डोक्यात एक किमान 25 ते 30 पोरं पुढच्या वर्षी आले पाहिजे आणि आपण ते आणू.
त्यासाठी तुम्हाला एवढी ग्वाही देतो की या 15 पोराचं तुम्ही टॅलेंट येणाऱ्या एप्रिल अखेरपर्यंत तुम्हाला इतके दिसेल की एकही मुलगा कच्चा राहणार नाही, एवढा मी तुम्हाला शब्द देतो. आपल्या गावात मला असं कळालं की एकच कर्मचारी आहे, शेळके सर म्हणून कुठेतरी सिंगापूरला, बरोबर आहे? मग एवढं मोठं गाव आहे, या गावातून आतापर्यंत एकही कर्मचारी निर्माण झाला नाही. शोकांतिका वाटली मला थोडीशी. तर आपण येणाऱ्या पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये या पोरांमधून आपल्या गावाचं नावलौकिक करणारे अधिकारी कर्मचारी आपण निर्माण करूया, असा आशावाद या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आपल्या सहकार्याची सगळ्यांची सुरुवात झालेली आहे. तो तार बघा, आताच आम्हाला अध्यक्षांनी आणून दिला. काल आम्ही फक्त मागणी केली, तुम्ही दाखवू का? त्यांनी दाखवू दिला दिसलं ना?
ते काय
म्हणजे ताराचं बंडल लगेच आणून दिलं. म्हणजे शब्द तोंडातून काढला आणि त्यांनी पूर्ण करावा, इतके तुम्ही जीवनारी माणसं या गावात आम्हाला मिळाली. खरंच मनापासून मी तुमच्या सर्वांचा आभारी आहे. शाळेच्या वतीने, सरांच्या वतीने आणि सगळ्या गावकऱ्यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि हा छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचं कौतुक करतो. धन्यवाद.